घरातील विवाहाचे सोहळे संपन्न झाल्यानंतर पत्नीसह चुलत व सख्खे सासू सासरे यांना देवदर्शनासाठी वणीगडावर घेऊन जाणारे पिंपळगाव येथील प्रतिष्ठित बिल्डिंग मटेरियलचे व्यापारी असलेले कीर्तिकुमार पटेल हे इनोव्हा कारने सप्तशृंगी गडावर जात असताना मंकी पॉईंट जवळील भवरी नाला भागात त्यांचा ओव्हरटेकच्या प्रयत्नात घाट रस्त्याची तकलादू संरक्षण भिंतीस धडक दिल्यानंतर वाहन सुमारे 900 फूट दरीत कोसळून झालेल्या अपघातात वाहनातील सर्व 3 महिला व 3 पुरुषांचा जागीच मृत्यू झाला असून 5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर 6ही जणांचे मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात यश आले. याबाबतची अधिक घटना अशी की पिंपळगाव बसवंत चिचखेड चौफुली येथील कीर्तिकुमार हिम्मतलाल पटेल वर्ष 52 यांचे 15 दिवसात काही दिवसांच्या अंतराने मुलगा व पुतणी व भाची यांचे असे विवाह सोहळे थाटामाटात संपन्न झाल्यानंतर घरी असलेल्या पाहुण्यांना देवदर्शन घडवून आणण्यासाठी आज दुपारी 1 वाजेच्या दरम्यान पत्नी रसीला कीर्तिकुमार पटेल वय वर्ष 49 राहणार पिंपळगाव बसवंत, चुलत सासरे विठ्ठलभाई मावजीभाई पटेल वय वर्ष 61, चुलत सासू प्रेमल तावेन विठ्ठलभाई पटेल वय वर्ष 60 राहणार मेघपर बोरीची कच्छ गुजरात, सखे सासरे पचान करमशी पटेल वर्ष 72 व सासू मणिबेन पचन पटेल वर्ष 69 राहणार निगडी पुणे व बबलू नामक ड्रायव्हरसह त्र्यंबकेश्वर येथे आपल्या इनोव्हा कार क्रमांक MH 15 BN 0555 गेले होते. त्यांच्यासोबत घरातील मुलांची दुसरे वाहनही होते. त्र्यंबकेश्वर येथे दर्शन घेऊन मुलांची गाडी नाशिकला थांबून कीर्तिकुमार यांचे वाहन चालकही नाशिकला थांबल्याने ते स्वतः आपले वाहन चालवून सप्तशृंगी गडावर श्री भगवतीच्या दर्शनासाठी निघाले होते. त्यांचे वाहन नांदुरी ते सप्तशृंगी गडाचा धोकादायक भागाने चढण न वळण पूर्ण केल्यानंतर काहीसा सरळ असलेल्या रस्त्यावर ओव्हरटेकच्या प्रयत्नात दुपारी 4:30 वाजेच्या दरम्यान अपघात घडलाय. घडलेल्या अपघातानंतर सभोवताली असलेल्या भाविकांनी सप्तशृंग ग्रामस्थ, नांदुरी ग्रामस्थ तसेच सप्तशृंगी निवासनी देवी विश्वस्त मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मदत व बचाव कार्य सुरू केले. कळवण अभोणा व वणी पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. अवघड अडचणीचा व रात्रीचा वेळ असल्याने मदत कार्यात अडचण निर्माण होती. घडलेल्या या दुर्दैवी प्रकाराबद्दल पिंपळगाव बसवंत शहरासोबत बरोबरच परिसरात हळहळ व दुःख व्यक्त करण्यात येते. झालेल्या अपघाताबद्दल घाट रस्त्याच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उभे राहिले.
आज या ठिकाणी जो मोठा एक अपघात झालेला आहे, पिंपळगाव येथील भाविक आहेत, देवी भक्त आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारमुळे हा अपघात झालेला आहे.
हे कच्चं काम असल्यामुळे
या ठिकाणी गडावरील सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते आपलं माहिती देत आहेत. बोला.
हे रस्त्याच्या ठेकेदारमुळे झालं. एक वर्ष झालं काम चालू करून, अजूनही पूर्ण नाही. हे कच्चा धक्का असल्यामुळे ही गाडी जायचं कारण आहे आणि फक्त याला जबाबदार ठेकेदार आहे.
आज सायंकाळी 6 वाजेच्या जवळपास पिंपळगाव येथील पटेल कुटुंबीय आपल्या नातेवाईकांसह सप्तशृंगी मातेचे दर्शन घेण्यासाठी गडावर आलेले होते आणि येत असताना हा जो अपघात या ठिकाणी झाला आहे, अतिशय भीषण अपघात या ठिकाणी झाला की ज्यामध्ये 6 जण या ठिकाणी मृत्युमुखी पडले. ही घटना पटेल कुटुंबियांच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे, कारण 8-10 दिवसापूर्वी कुटुंबामध्ये लग्न झालं आणि लग्नामुळे सगळी नातेवाईक मंडळी आलेली होती आणि देवदर्शनासाठी सकाळी त्र्यंबकला गेली आणि सायंकाळच्या वेळेस आईचं दर्शन घेण्यासाठी येत असताना ही घटना होणं हे कुटुंबाच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. इथे तुम्ही जर बघितलं तर हे जे कठडे तुटून गाडी गेलेली आहे की बऱ्याच वर्षापूर्वी झालेलं काम आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. तिथे पाठीमागे कॉन्क्रीट वॉल टाकण्याचे काम चाललंय, परंतु त्याच्यामध्येही खूप धीम्या गतीने ते काम चाललेलं आहे. ते जर कॉन्क्रीटची वॉल जर झाली असती तर ही घटना नक्कीच झाली नसती. किंवा रस्त्याचं काम असेल तर प्रशासनाने याच्याकडे ताबडतोब लक्ष देऊन हा प्रश्न सोडवला गेला पाहिजे, नाहीतर अशा घटना वारंवार या ठिकाणी झालेल्या आणि या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये याच्याकडे प्रशासनाने ताबडतोब लक्ष घालून जे कोण दोषी आहे त्यांच्यावरती कारवाई करून हे काम कसं ताबडतोब होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. याची माहिती मिळताच आपले ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, त्याचप्रमाणे PWDचे अधिकारी वसावे मॅडम असतील, त्याचप्रमाणे सप्तशृंगी गड देवस्थान ट्रस्टचे सगळीच टीम, त्याचबरोबर गावचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य आणि गावामध्ये जे आपत्ती निवारण कक्ष स्थापन केला आहे त्याची सगळी टीम, त्याचबरोबर परिसरातील सगळे जे सामाजिक कार्यकर्ते हे जीवाची पर्वा न करता 1000 फुटापेक्षा जास्त खोलदरीत गेलेली गाडी असेल त्या गाडीतील मृतदेह काढण्यासाठी सातत्याने प्रयत्न करताय. आतापर्यंत 4 मृतदेह काढलेले आणि अजून 2 मृतदेह येणं बाकी आहे आणि थोड्याच वेळामध्ये ते काम होईल. परंतु अशी घटना घडू नये यासाठी प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्याकडून ताबडतोब काम करून घेतलं पाहिजे आणि ते काम चांगल्या क्वालिटीचं झालं पाहिजे. कारण ही जी दगड सिमेंटची बांधलेली भिंत आहे ती जर कॉन्क्रीटची असती तर ही गाडी खाली गेली नसती आणि म्हणून काम मंजूर आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टरची दिरंगाई या ठिकाणी दिसते. मग ते रस्त्याचं काम असेल किंवा वालचं काम असेल याच्यामध्ये प्रशासनाने लक्ष घालावं आणि या संदर्भामध्ये मी देखील लक्ष घालून हे काम कशा पद्धतीने लवकर मार्गी लागेल आणि चांगल्या क्वालिटीचं होईल याच्याकडे लक्ष देऊ.
S Marathi News साठी तालुका प्रतिनिधी सौरभ पाटोळे, vani.